नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च एकदा आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सौर पंप योजनेबद्दलच माहिती पाहणार आहोत. कारण शेतकरी मित्रांनो, आज या योजनेबद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये बरेच सारे प्रश्न जे आहेत ते निर्माण झालेले आहेत. तर ते प्रश्न कोणकोणते? तर शेतकरी मित्रांनो, सध्या ज्या शेतकऱ्याला वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहे असा शेतकरी जर सध्या vendor selection करायला पोर्टलवरती गेला तर सध्या वेंडर सिलेक्शनमध्ये एकही कंपनीचे नाव म्हणजे vendor selection लिस्टमध्ये सध्या एकही कंपनी नाही. कंपन्याचा कोटा व बँक गॅरंटी संपलंय असं शेतकऱ्याला दाखवत आहे. त्यामुळे शेतकरी बरेच सारे घाबरलेले आहेत किंवा शेतकऱ्याच्या मनामध्ये शंका निर्माण झालेल्या आहेत. कारण शेतकरी मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी चांगल्या नामांकित कंपन्या किंवा ओळखीच्या कंपन्याचे सिलेक्शन करता येईल या अनुषंगाने वेट केलेला आहे. त्यामुळे अजूनही अशा शेतकऱ्यांनी सिलेक्शन केलेले नाही व अजून जे काही शेतकरी नवीन अप्रूव्हल होत आहेत किंवा ज्या नवीन शेतकऱ्याचा अर्ज मंजूर होतोय त्या शेतकऱ्याला वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन येत आहे, त्या शेतकऱ्याला देखील सध्या आज vendor selection करता येत नाही. कारण vendor selection लिस्टमध्ये आज एकही कंपनी नाही आहे, सर्व कंपन्याचा कोटा हा संपलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या मनामध्ये संभ्रम आहे. तर याच मुद्द्याच्या काही गोष्टी आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला पेमेंट केल्यानंतर अर्ज मंजूर होऊन वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहे अशा आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी कोणत्या ना कोणत्या कंपनीचे निवड केलेली आहे, वेंडर निवड केलेली आहे. परंतु अद्याप असे बरेच सारे शेतकरी आहेत की हे अजूनही त्यांनी वेंडर निवड केलेली नाही, ते वेटिंगवर होते किंवा अजून जे काही नवीन मंजुरी मिळणारे शेतकरी आहेत या शेतकऱ्याला देखील वेंडर निवड करायची आहे, परंतु या लिस्टमध्ये कोणत्याही कंपनी दाखवत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्या काही कंपन्यांचा कोटा आहे हा पूर्ण झालेला आहे. जवळपास पंधरा कंपन्या या सुरुवातीला या लिस्टमध्ये आलेल्या होत्या. त्यानंतर जसजसा वेगवेगळ्या कंपन्यांचा कोटा पूर्ण होत गेला तसतसे या लिस्टमधील कंपन्याचे नावे देखील कमी होत गेली. तर कालपर्यंत गॅलो व सॉरी कोसोल व अल्पेक्स या दोन कंपन्या कालपर्यंत होत्या, परंतु आजपासून या दोन्ही कंपन्यांचा देखील कोटा संपलेला आहे. या दोन दोन कंपन्या देखील या लिस्टमध्ये नाही आहेत. त्यामुळे शेतकरी घाबरलेला आहे. कारण सध्या सोशल मीडियामध्ये यूट्यूबद्वारे म्हणा, फेसबुकद्वारे म्हणा, बऱ्याच साऱ्या अफवा अशा पसरत आहेत की आता जे शेतकरी सिलेक्शन पासून वंचित राहिले यांचे अर्ज रद्द होतील, किंवा अर्ज अपात्र करता करण्यात येतील अशा प्रकारच्या ज्या काही अफवा आहेत या पसरत आहेत. त्यामुळे शेतकरी हा घाबरलेला आहे. परंतु ज्या शेतकरी मित्रांचे अजून vendor selection राहिलेले आहे अशा शेतकऱ्यांनी कसलीही काळजी करू नये. येत्या दोन तीन दिवसामध्ये अजूनही कंपन्या या लिस्टमध्ये येणार आहेत. बऱ्याच कंपन्या अशा आहेत की ऑलरेडी त्या आधी लिस्टमध्ये होत्या, त्यांचा कोटा पूर्ण झाल्यानंतर त्यांचे नाव गेले, परंतु त्या कंपनीने कोटा वाढवून घेतलेला आहे. संदर्भ द्यायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार गॅलो कंपनीचा कोटा संपल्यानंतर आता गॅलो कंपनीने देखील त्यांचा जो काही कोटा आहे हा वाढवून घेतलेला आहे. उद्यापर्यंत गॅलो कंपनी देखील लिस्टमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यासोबतच ज्या काही दुसऱ्या कंपन्या आहेत या सुरुवातीपासून लिस्टमध्ये नव्हत्या. शक्ती असेल, वसवाला असेल, इकोझेन असेल, जी के असेल, माधुरी असेल, म्हणजेच इतर साऱ्या कंपन्या, अजून बऱ्याच कंपन्या आहेत, सिग्मा असेल, इलेक्ट्रा असेल किंवा रोटोमॅग असेल, अशा ज्या काही कंपन्या आहेत ज्या कुसुम योजनेसाठी आधी काम करत होत्या या देखील कंपन्या पंधरा ते सोळा तारखेपासून या लिस्टमध्ये येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणतेही घाबरून जायचे कारण नाही. तुम्ही निवांत राहा. येत्या चार पाच दिवसामध्ये किंवा पंधरा सोळा तारखेनंतर तुम्हाला तुमचे vendor selection नक्की करता येईल व तुम्हाला चांगल्या प्रकारच्या कंपनी देखील मिळेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी कसलाही घाबरून जायचे काम नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच या योजनेअंतर्गतचे काही तुमच्या मनातील प्रश्न असतील वेंडर सिलेक्शनचे किंवा काही अर्जाबद्दलचे प्रश्न असतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. नक्कीच तुमच्या प्रश्नाचे उत्तर आम्ही एखाद्या व्हिडिओमधून देण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील नक्की विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.